मित्रांनो, विषय कसा आहे तुम्हाला माहीत आहे, आपला विषय काय बिन कुठे बी असतो. तरी बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये सडी शेळी आहे. तर तुम्ही रोज म्हणताय रोज क गाभण शेळ्या बोकडं पाटर धावतो, तर आज तुम्हाला सडी शेळी लावणार आहे तुम्हाला मित्रांनो. बघू शकताय सुंदर अशी एक सा आठ ते नऊ येत शेळी आहे बघा. ही दात पडलेले आहेत हे बघा, कासाला बी नाही, कासाला सगळं सगळं संपलेलं आहे कासाला. हे चालाय सुद्धा जमाना एवढी सडी शेळी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं धावायचं कारण एकच की सड्या शेळ्या कशा आहेत त्या, काय त्याला दात नाही, ते सगळा येत नाही मित्रांनो. तर बघू शकताय सडी शेळी ही त्यांची पिल्ले धावतो, शेवटचं येत आहे म्हणून सांगायचं. आता आता ही जाणार, आता बाजारला जाणार ही शेवट. बघू शकताय कशी आहे सडी शेळी, काय राहिलं नाही हो त्यात. आता हे जी पिल्ली धावायचं म्हणलं तर आता सगळी एकूण टाकलेली आहेत. हे जी पिल्ली बघा इकडं आहे बघा, सडी शेळी धावतो तुम्हाला एक मिनिट मित्रांनो. हवायचं पिल्लू शेवटचं कसं झालं आहे ते डंगाळायला लागलं आहे बघा. हा छोटंसं पिल्लू आहे. आजचा व्हिडिओ असाच राहणार मित्रांनो आपला, कारण की सड्या शेळ्याचं मार्केट तर तुम्हाला माहीत आहे काय लेवल आहे. तर कोण त्याला बाजारात बी काय विकत नाही, कारण का त्याचं आता कसं असतं बांधकाम आणि नऊ बांधकाम आणि पत्र्याला फरक असतो नसतो मित्रांनो. तर बघू शकताय कसं आहे त्याचं पिल्लू. हा पत्र्याला आणि चला पाहिजे बांधकामाला फरक आहे मित्रांनो. तर हिचं पिल्लू आहे बघू शकताय. तर ही सडी शेळी आहे, ते शेवटचं यात म्हणावं लागेल. आता याला बाजाराला वाढतील शेतकरी. तर मित्रांनो बघू शकताय कसं आहे. आजच्या आजचा व्हिडिओ या क्वालिटीचा आपला व्हिडिओ आहे. तर भेटूया मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये. तर नवीन असला तर सबस्क्राईब तेवढं करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला सडी शेळी. तुम्ही म्हणताय रोज असल्या शेळ्याचा व्हिडिओ करतोय, पण आज तुम्हाला असला व्हिडिओ जावा म्हणलं. तर भेटूया मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असेल तेवढं सबस्क्राईब तेवढं करा मित्रांनो बाबा, आणि शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया मागच्या व्हिडिओमध्ये. चला.